जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण घेऊन आलेलो आहे श्रीनाथ केसरी भव्य दिव्य असा बैलगाडा शर्यत आज चालू आहे आणि या बैलगाडा शर्यतमधल्या गटाचे निकाल तर आपण घेऊन आलो आहे 1 ते 25 या गटातील निकाल, निकाल, निकाल आणि निकाल. तर मित्रांनो, गट क्रमांक 1चा निकाल. गट क्रमांक 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6वर धावलेली गाडी कान्हा आणि तुफान या गाडीचा 1 नंबर निकाल आला. सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र झाली. पहिली अशी गाडी ज्या गाडीला टू व्हीलर भेटणार आहे आणि टू व्हीलरसाठी पहिली अशी गाडी पात्र झालेली. गट क्रमांक 2चा निकाल. गट क्रमांक 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. चांद आणि पाखऱ्याची गाडी पळाली. गाडी सेमीसाठी पात्र झाली. गाडी मालकाला आणि चालकाला हार्दिक अभिनंदन. गट क्रमांक 3चा निकाल. गट क्रमांक 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बाजी आणि बादलची गाडी पळाली. गुड्या ड्रायव्हरने सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. गाडी मालकाला आणि चालकाचं हार्दिक अभिनंदन. गट क्रमांक 4चा निकाल. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5वर सुंदर अशी गाडी पळाली. सैराट आणि आदत किंग स्पायडर याची गाडी पळालेली. सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 5चा निकाल. गट क्रमांक 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सातारा रोड कोरोलीकरांची गाडी तास क्रमांक 6वरून पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. शिवा आणि पन्हाळाची. शिवा आणि पन्हाळा सेमीसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पळाली. गाडी मालकाला आणि चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. गट क्रमांक 6चा निकाल. गट क्रमांक 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक माहीत नाही, पण सुंदर अशी गाडी पळाली. दबंग आणि एक्काची. दबंग आणि एक्का हे टू व्हीलरसाठी पात्र. पाहूया कोणत्या सीमेत पळतात पुढं. दबंग आणि एक्का. गट क्रमांक 7चा निकाल. गट क्रमांक 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली चेंडूची. चेंडूसोबत कोण पळालं माहीत नाही आहे, पण सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 8चा निकाल. गट क्रमांक 8मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. शंकरपटातील नामांकित गाडी पळाली. तास क्रमांक 2वरून पळालेली गाडी कैलाश आणि रावण. कैलाश आणि रावण टू व्हीलरचे मानकरी झाले आणि सेमीसाठी पात्र. पाहूया कोणत्या सेमीत पळतात. सुट्टा निकाल घेतलेली अशी गाडी कैलाश आणि रावण. गट क्रमांक 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. गट क्रमांक 9चा निकाल. तास क्रमांक 7वरून पळालेले गाडी अर्जुन. अर्जुनसोबत कोण पळालं माहीत नाही, कारण लाईव्ह अचानकच मदत बंद पडलं होतं, नेटवर्कचा प्रॉब्लेम होतं. सुंदर अशी अर्जुनची गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र. पाहूया. गट क्रमांक 10चा निकाल. गट क्रमांक 10वरून सुंदर अशी गाडी पळाली. तरडगावकरांचा सुंदर आणि सुभेदार. सुंदर आणि सुभेदार हे सेमीसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पळाली. गट क्रमांक 11चा निकाल. गट क्रमांक 11मध्ये सगळेच मोठे मोठे मारुती, बुलढाणा एक्सप्रेस, बब्या, मोठे गाड्या होत्या आणि चांगल्या मोठ्या गाड्या एकाच गटमध्ये आल्यात आणि बुलढाणा एक्सप्रेस बाबेची गाडी पडली. तसंच गट क्रमांक 11ची विजय गाडी वजीर आणि लक्षा, वजीर आणि लक्षाची सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 13चा निकाल. गट क्रमांक 13चा निकाल तास क्रमांक 8वर गाडी पळालेली. बैलाचं नाव काही माहीत नाही, नवीन चेहरे पळालेत. गट क्रमांक 14मध्ये पण तसंच आहे, तास क्रमांक 6वर गाडी पळालेली. मधातच अचानक नेटवर्क प्रॉब्लेममुळे लाईव्ह बंद पडला होता, पण गट चालू होते. गट क्रमांक 14चा निकाल तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी. गट क्रमांक 17चा निकाल. गट क्रमांक 17चा निकाल बलमा आणि मन्याबाई सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 18चा निकाल. गट क्रमांक 18चा निकाल तास क्रमांक माहीत नाही, पण सुंदर अशी गाडी पळाली सुंदरची आणि रायफल 81 81. गट क्रमांक 19चा निकाल. गट क्रमांक 19चा निकाल तास क्रमांक 4वरून पळालेली गाडी लकी आणि भैरव, लकी आणि भैरवची गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 20चा निकाल. सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 6वरून विसापूरकरांचा पवन आणि गजा, घरचा साज पळाला विसापूरकरांचा पवन आणि गजा, सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 21चा निकाल. गट क्रमांक 21मध्ये सुंदर अशी गाडी पळाली लक्ष आणि सर्जाची, लक्ष आणि सर्जा सेमीसाठी पात्र आणि टू व्हीलरसाठी सुद्धा पात्र. गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 6वर सुंदर अशी गाडी पळाली घरचा साज पतंग आणि पेढा, पतंग आणि पेढा अशी सुंदर गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 3वर पळालेली गाडी सेमीसाठी पात्र आहे. बैलाचं नाव वगैरे माहीत नाही, पण सुंदर अशी गाडी पळाली. अजून बकासूरचं मैदान बाकी आहे. तसंच महाराष्ट्र आणि भारत केसरी बिनजोडचा बादशाह आणि पुष्पाराज हे सुद्धा पात्र झालेले सेमी क्रमांक 4मध्ये पळणारे. तर त्यांच्यासोबतच सर्जा 8500 हा हे पण सेमी क्रमांक 4मध्ये पळणारे. पाहूया, चांगलीच लढत आहे सेमी क्रमांक 4मध्ये. मथुर 1001 त्याच्यासोबतच पुष्पाराज आणि सर्जाची लढत आहे. पाहूया कोण पात्र होईल सेमी क्रमांक 4मधून फायनलसाठी. असेच नवनवीन व्हिडिओ आणि बैलगाडा अपडेटसाठी Kesula Club Akani या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.